नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लालू प्रसाद यांच्या कुंभमेळा वक्तव्यामुळे नवा वाद, चेंगराचेंगरीसाठी रेल्वेला धरले जबाबदार. राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांनी रविवारी महाकुंभाला निरर्थक आणि अर्थहीन असं संबोधलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता नवा वाद निर्माण झालाय. नवी दिल्लीत चेंगराचेंगरीत अठरा जणांचा मृत्यू झाल्याप्रकरणी लालू प्रसाद यादव यांनी रेल्वेला जबाबदार धरलंय. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरील घटनेबाबत त्यांनी भाजपच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारवर निशाणा साधला. तसेच लालू प्रसाद यांनी या प्रकरणी रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. या घटनेवर प्रतिक्रिया देताना लालू प्रसाद यादव म्हणाले की ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि मी पीडितांप्रती शोक व्यक्त करतो. रेल्वेच्या गैरव्यवस्थापनामुळे इतक्या लोकांना आपलं प्राण गमवावे लागले. रेल्वे मंत्र्यांनी जबाबदारी घ्यावी. कुंभमेळा निरुपयोगी आहे. चेंगराचेंगरीचा हा प्रकार अतिशय त्रासदायक आहे. या घटनेनंतर रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा असं लालू यादव यांनी म्हटलं.
मैनेजमेंट से लापरवाही की वजह से इतने लोगों की मौत हुई है। मुझे काफ़ी अफसोस है। ठीक।
फेलियर है सर रेलवे का।
फेलियर है ना, फेलियर है तब ना।
सर।